एकदा एका राज्यावर दुसऱ्या राज्याचा राजा आक्रमण करतो. या देशाच्या योद्ध्याजवळ जास्त वेळ नव्हता, जास्त सैनिक नव्हते आणि जास्त हत्यारं पण नव्हती. त्या राजानं सर्वांना बोलवून सांगितलं की आता आपल्याला रणांगणात जावं लागेल, युद्धाची तयारी करावी लागेल, पण आपल्यापेक्षा दहा पटीनं जास्त संख्या, दहा पटीनं जास्त हत्यारं त्या समोरच्या राज्याजवळ आहेत. त्या योद्ध्यानं विचार केला, प्लॅन बनवला, सगळ्या सैनिकांना सगळी हत्यारं जहाजात भरली आणि समुद्र मार्गानं तिथे पोहोचले जिथं युद्ध होणार होतं. जेव्हा जहाजातून सगळी हत्यारं, सगळं सामान बाहेर काढलं, तेव्हा तो सैनिकांना म्हणाला की या जहाजाला आता आग लावून द्या. सैनिकांना काही समजलं नाही, हे असं का बोलतात, पण ऑर्डर होती म्हणून त्या जहाजाला आग लावण्यात आली. हे सगळं झाल्यावर योद्ध्यानं त्या सैनिकांना पुन्हा संबोधित केलं आणि म्हणाला की तुम्ही बघत आहात की मागे जहाज जळत आहे. आता आमच्याजवळ फक्त एकच पर्याय आहे आणि तो म्हणजे रणांगणात युद्ध करून विजय प्राप्त करण्याचा. मागे जाण्याचे सगळे पर्याय जळून खाक झालेत. आता तुमच्यापुढे फक्त एकच ऑप्शन आहे. त्यानंतर युद्ध झालं, कारण सैनिकांपुढे फक्त एकच पर्याय होता. संपूर्ण ताकदीनिशी त्यांना फक्त लढायचं होतं. ते लढले आणि त्यांनी आपल्यापेक्षा दहा पटींनी ताकदवान देशाला हरवलं. ही छोटीशी गोष्ट आपल्याला हे सांगते की मागे जाणारे सगळे रस्ते जाळून टाका, एकच ऑप्शन ठेवा आणि तो म्हणजे जिंकण्याचा. जेव्हा तुम्ही हे डिसाईड कराल की आपल्याला हे कोणत्याही परिस्थितीत करायचंच आहे, पर्सनल लाईफची गोष्ट असो की प्रोफेशनल लाईफची गोष्ट असो, तुम्ही ती करून दाखवालच. जगात काहीच अशक्य नाही, गरज आहे फक्त पॅशनची. मित्रांनो, आशा करतो की हा प्रेरणादायी व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तेव्हा आत्तापासूनच मागे जाण्याचे सगळे रस्ते बंद करून टाका आणि तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करा. मित्रांनो, माझं दुसरं चॅनल आकार फिल्म फॅक्टरीवर जाऊन तिथल्या मोटिवेशनल व्हिडिओ नक्की पहा आणि याही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.